येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
अण्णा गणपती मंदिरातील चोरीचा गुन्हा उघड झालाय आणि दोन संशयितांना गजाआड करण्यात आलाय. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक शहरासह परिसरात चोरट्यांनी उच्छाद मांडलाय. नाशिक रोडच्या विहितगावमधील श्री अण्णा गणपती मंदिरातील दानपेट्या अज्ञात चोरट्यांनी फोडून त्यातील सर्व रक्कम लंपास केल्याची घटना शुक्रवारी 20 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे यांना घटनेतील संशयित इसम हे विहित गावच्या वीज भट्टीजवळ पैसे घेऊन आले असल्याची गोपनीय माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने सापळा रचून विहितगाव येथून दोन संशयित इसमांना ताब्यात घेतलंय. साजिद हसन आणि फ्रान्सिस फणगे अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयितांची नाव आहेत. पोलिसांनी त्यांची कसून चौकशी केली असता त्यांच्याकडून 4300 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या संशयितांना पुढील कारवाई करता उपनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे यांच्यासह पथकानं केले. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.